आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावाचा शीरा बनवणार आहोत. तर पावाचा शीरा बनवण्यासाठी आपल्याला ब्रेड घ्यायचे आहेत. तर मी इथे ब्रेड घेतलेली आहे, बघू शकता सात आठ ब्रेड मी इथे घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या ब्रेडना कापून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला या ब्रेडना छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही या साईजचे आपल्याला या ब्रेडचे तुकडे करायचे आहेत. आता आपण याच प्रकारे सर्व ब्रेड कापून घेऊया. बघू शकता तुम्ही. तर बघा या साईजचे आपण सर्व ब्रेड कापून घेऊया. सर्व ब्रेड कापून झालेले आहेत. आता आपण यांना तडका मारूया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरा मोहरी टाकायची आहे. जिरा मोहरीला छान असं तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण छान असं फ्राय होऊ द्यायचा आहे. त्यानंतर मिरच्या टाकायच्या आहेत. तर बघू शकता मी इथे सात आठ हिरव्या मिरच्या कापून घेतलेली आहे. मिरच्या टाकल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला कांदे टाकायचे आहेत. कांदे थोडे जास्त प्रमाणात घ्यायचे आहेत. मी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहे. या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि आता या कांद्यांना छान असं मऊ होतपर्यंत शिजू द्यायचं आहे. कांदे छान शिजलेले आहेत. आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे एक चमचपेक्षा कमीच मीठ टाकलेली आहे. त्यानंतर थोडी हळदी पावडर टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे ब्रेड टाकायचे आहेत. तर बघू शकता आपण जे हे ब्रेड कापून ठेवलेले होते ते सर्व ब्रेड इथे टाकलेले आहेत. आता यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर थोडा जास्त प्रमाणात व बारीक कापून टाकायचं आहे आणि तीन ते चार मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. स्लो गॅसवरती चार मिनिटं झाकून ठेवलेला होता आणि बघू शकता आता तयार झालेला आहे पावाचा शीरा. बघू शकता हे ब्रेड छान असे क्रिस्पी फ्राय झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, आणि छान असे मऊ पण आहेत. बघा वरची लेअर क्रिस्पी आणि आतमधून मऊ आहेत हे ब्रेड, बघू शकता तुम्ही. आता तयार झालेला आहे हा पावाचा शीरा. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता कसलं भारी लुक आलेला आहे. खूपच चविष्ट लागतो हा आणि झटपट बनतो. त्याचबरोबर जर तुम्हाला पोळी भाजी खायचं मन नसेल तर तुम्ही हा झटपट बनवून खाऊ शकता. खूपच चविष्ट लागतो हा पावाचा शीरा. तर एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.